सर्वांना माझा नमस्कार. आज तीन जानेवारी, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची आज जयंती. त्यांचा जन्मदिवस बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार. आज आपण क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरा करत आहोत. कोण होत्या या सावित्रीबाई? ज्ञानबंदीच्या साखळदंडांनी जेरबंद झालेल्या महिलांना ज्ञान संवर्धनाची पहाट प्रदान करणाऱ्या ज्ञानज्योती म्हणजे सावित्रीबाई. देशातील समस्त महिलांना शिक्षणाचा तिसरा डोळा प्रदान करणाऱ्या ज्ञानज्योती म्हणजे सावित्रीबाई. धर्माच्या नावाखाली समस्त भारतीय स्त्रियांचे भावविश्व नाकारणाऱ्या व्यवस्थेविरुद्धचा बुलंद आवाज म्हणजे सावित्रीबाई. सावित्रीबाई फुले यांनी आपलं संपूर्ण आयुष्य समाजसेवेसाठी, स्त्री मुक्तीसाठी व स्त्री शिक्षणासाठी खर्च केलं. अबला म्हटल्या जाणाऱ्या दुर्बल स्त्रियांसाठी सावित्रीबाई सरस्वती ठरल्या. महिला ही अबला नाही तर खरी दुर्गा आणि रणरागिणी आहे. स्त्री ही पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आपली कर्तबगारी सिद्ध करू शकते, हे सावित्रीबाईंनी महिलांना पटवून दिले. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे जीवनकार्य, त्यांचे विचार आपणा सर्वांसाठी खूप प्रेरक, मार्गदर्शक व दिशादर्शक आहेत. शेवटी मी एवढेच म्हणेन की स्त्री शिक्षणासाठी झिजल्या ज्या होऊन चंदन, स्त्री शिक्षणासाठी झिजल्या ज्या होऊन चंदन, अशा सावित्रीबाई फुलेंना करतो मी त्रिवार वंदन, करतो मी त्रिवार वंदन. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय जिजाऊ, जय सावित्री.